ताई, काल sharadpawar साहेबांच्या उपस्थितीत निसर्गमध्ये मोठी बैठक झाली. आज तुम्ही जयंत पाटील, खडसे असतील, मोठी बैठक घेताय महिला आघाडीची राज्यभरातल्या पदाधिकाऱ्यांची. काय अजेंडा असणार आहे या बैठकीवर, काय सूचना दिल्या जाणार आहेत तुमच्याकडून विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
तर अजेंडा मला माहिती नाही, मला मीटिंगसाठी बोलवलंय, मी मीटिंगसाठी आले. अजेंडा माझ्याकडे काही आलेला नाही, त्याच्यामुळे मी आपलं मीटिंगला मला बोलवलंय म्हणून मी आले. दुसरी गोष्ट की गेले अनेक म्हणजे जवळपास आठवडा 10 दिवस झाले, जेव्हापासून लोकसभेचा रिझल्ट लागला त्याच्यापासून सातत्याने आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब हे सगळ्या आमच्या संघटनेचे अनेक रिव्ह्यूज आणि बैठका घेत आहेत आणि तो एक मोठा प्रोसेस गेले 8-10 दिवसच चालू आहे आणि त्याचाच एक भाग ही महिलांची मीटिंग असावी असं मला वाटतं.
तुम्हाला महाराष्ट्रात महिला आघाडीची जबाबदारी दिलेली आहे.
कशाची? माझ्यावर?
नाही,
सांगितलं?
राज्यभरात मेळावे घेणार आहात का? कारण
मला याची काय माहिती नाही,
ताई, आपण ज्यावेळेस होतात त्यावेळेस राज्यभर अनेक मेळावे तुम्ही महिलांचे घेतले होतात. राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar पक्षाच्या अजेंड्यावर पुन्हा तेच मेळावे घेण्याचं काही धोरण असणार आहे का आता?
मला याची खरंच काही माहिती नाही आहे. मला आज यशस्विनी सन्मान कार्यक्रम होता महाराष्ट्रातल्या कर्तृत्ववान महिलांचा. दरवर्षी आम्ही 22 जूनला आम्ही सत्कार करतो. याचं कारण आदरणीय पवार साहेबांनी या देशात पहिल्यांदा महिला धोरण मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रातून देशात ही सुरुवात झाली. 22 जूनला 30 वर्षापूर्वी हे धोरण झालं आणि दरवर्षी आम्ही या धोरणाच्या बद्दल आत्मचिंतन करतो, महिलांचा सत्कार करतो आणि या धोरणांमधून काय काय त्यातून बदल, सामाजिक परिवर्तन झालं याचा एक आढावा आम्ही दरवर्षी घेतो आणि तोच कार्यक्रम आज सकाळी होता.
ताई, ओबीसी आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर असताना सरकारचं शिष्टमंडळ वडीगोद्रीला पोहोचलेलं आहे. अनेक नेते मंत्री आहेत त्यामध्ये ओबीसी समाजाचे लक्ष्मण हाके त्यांचं विनवणी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. कसं बघता, राज्यात पुन्हा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आलाय?
उशिरा का होईना सरकारला जाग आली. मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाबद्दल 10 वर्षापूर्वी पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही हे करू असं भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी तेव्हा लाईन बारामतीतच येऊन घेतली आणि गेले 10 वर्ष सातत्याने हे आम्ही करू, गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची सत्ता होती, आजही आहे. नंबर्स कमी झालेले असले तरी आजही ते सत्तेत केंद्रात आहेत आणि राज्यातही आहेत. प्रस्ताव पाठवावा, दिल्लीत कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करावं, आम्ही पूर्ण ताकदीने आम्ही आरक्षणाच्या बाबतीत जर त्यांनी बिल कॉम्प्रिहेन्सिव्ह आणलं तर आम्ही ताकदीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सरकारला सहकार्य करेल.
ताई,
मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाज या सगळ्या समाजांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्याला न्याय मिळाला पाहिजे.
राज्यात ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष होताना दिसतोय. कोण जबाबदार आहे याला आपण कसं
सरकार. दुधाला भाव नाही, साखरेची परिस्थिती, इथेनॉलची पॉलिसी तुम्ही बघताय काय झालेलं आहे, कांद्याची परिस्थिती, सोयाबीन, कपास, आरक्षण, नीटची परीक्षा, त्याच्यानंतर मुलींना शिक्षणाचा शब्द दिला होता, तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं होतं, सगळ्या मुलींना यावेळीच फी भरावी लागलेली आहे. किती अजून मुद्दे तुम्हाला सांगू? अतिशय असंवेदनशील सरकार, ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार, घरं फोडा, पक्ष फोडा, ICE, income tax, CBI, ED एवढंच करून सत्ता. 200 आमदार आहेत त्यांचे, 200. क्रांती घडवू शकतात इच्छा असेल तर, पण इच्छाशक्ती नाही ना या सरकारची.
मराठा समाजाचं जे आरक्षण आहे, सगळे सोयरे हा एक शब्द आणि 54 लाख जे कुणबीच्या नोंदणी झालेल्या आहेत ओबीसी सर्वे, ती रद्द करावी अशी मुख्य मागणी आहे ओबीसी आंदोलकांची. तुम्ही कसं याकडे पाहता?
बघा, कुठलाही व्यक्ती महाराष्ट्रात जर आंदोलन करत असेल तर जर संवेदनशील सरकार असेल तर त्यांनी त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे. ही लोकशाही आहे, लोकशाही चर्चेतूनच प्रश्न सुटतात. त्यामुळे ज्यांनी कोणी मागणी केली आहे त्या सगळ्या मागण्यांची चर्चा सरकार, 200 आमदारांचं सरकार आहे, मार्ग काढला पाहिजे.
ताई, एकीकडं हे सरकार जरांगेंना सगळे सोयरे शब्द ऍड करू असं आश्वासन देतं, किती दिवस जरांगे त्यासाठीच भांडतायत, आंदोलन करतायत. तेच सरकार आता ओबीसीच्या व्यासपीठावर जाऊन म्हणतं की सगळे सोयरे हा शब्दच असणार नाही त्याच्यात.
हा प्रश्न तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. हेच तर विचारा ना या सरकारला. जुमलेबाज, अखंड जुमलाबाज.
म्हणजे दोघांनाही फसवतोय.
अहो, अर्थातच डेटा स्पीक्स फॉर इटसेल्फ. तुमच्या चॅनलवरच दिसतंय, मला वेगळं बोलायची गरज नाही. Contradiction of statement this government. मला आठवतं देवेंद्रजी आमच्याबद्दल बोलायचे की यांचं सरकार कॉन्ट्रडिक्शन्सनीच पडेल. ते कॉन्ट्रडिक्शन्सनी नाही पडलं, आईसनी पडलं. कॉन्ट्रडिक्शन आमच्यात नव्हते महाविकास आघाडीमध्ये, या बाजूला आहे.
पेपर फुटीच्या ज्या घटना घडतात त्या विरोधात आता केंद्र सरकारने एक कायदा काढलेला आहे. खरंच याची अंमलबजावणी योग्य पद्धतीने होईल असं तुम्हाला वाटतंय?
नाही, झालीच पाहिजे. पूर्णपणे केंद्र सरकारचं अपयश आहे. मी तर गेले कित्येक दिवस मागणी करते की SIT स्थापन करा. सातत्याने एवढं तंत्रज्ञान आलेलं आहे, पेपर लीक होतातच कशी एवढ्या टेक्नॉलॉजीमध्ये? याचा अर्थ काहीतरी कुठेतरी गॅप आहे ना मध्ये, गॅप त्याला जबाबदार कोण आहे? आणि आपण फक्त 2 दिवसाची न्यूज करता, तुम्ही विसरता की ते कुटुंब त्या घरातली मुलं, घरातले सगळे आजी आजोबा आई वडील कशातून भरडले जातात, त्या मुलांच्या आयुष्याचा प्रश्न असतो तो. तो करिअरचा एक मोठा टर्निंग पॉइंट आहे. अशा टर्निंग पॉइंटच्या वेळी मुलं एवढी कष्ट करतात, आई वडील एवढं कष्ट करतात, अशा परिस्थितीत पेपर लीक होतो, कॅन्सल होतो, पोस्टपोन होतो. कधीतरी त्या मुलांचा विचार केला या असंवेदनशील सरकारने? आणि याला जबाबदार अर्थातच केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारचा चुकीचा जो कारभार आहे ते आहे.
येत्या अधिवेशनात तुम्ही घेणार का मुद्दा?
ताई, महाविकास
आम्ही नीटची परीक्षा, आरक्षणाचा विषय, शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांवर होणारे अन्याय या सगळ्या विषयांवर आम्ही पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीचे महाराष्ट्रातले सगळे आम्ही खासदार आणि इंडिया अलायन्स पूर्ण ताकदीने लढणार.
ताई, फेलोशिपचा एक विषय आहे. सारथी, बार्टी आणि महाज्योती विद्यार्थी आज तुम्हालाही भेटायला आलेत, काल निसर्गाला आले होते. सरकारनं अनेक दिवसापासून त्यांची स्कॉलरशिप दिली नाहीये, याबाबतही काही आढावा घेण्याची गरज आहे. तुम्ही आढावा.
अर्थातच तेवढंच नाही, संजय गांधी निराधार योजना जी आहे ना, 3 महिने त्यांचे पैसे आलेले नाही. 3 महिने झाले. बारामती लोकसभा मतदारसंघ, शिरूर लोकसभा मतदारसंघात, पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये त्यांचे पैसे आले नाहीत असं सातत्याने मला महिला भेटतायत आणि सांगतात. म्हणजे कुठे मला सांगा, कुठे लोक समाधानी आहेत? आणि जर एवढा पैसा यांच्याकडे विकासासाठी आहे, मग कुणाचा विकास होतो?
काल बैठक झाली, काही जबाबदाऱ्या काही आमदारांना, खासदारांना देण्यात आल्या असं कळतं.
मी जेव्हापर्यंत मीटिंगमध्ये होते तेव्हापर्यंत पार्लमेंटमध्ये काय पुढे आम्ही करायचं, काय विषय सगळ्यांनी मिळून रेस करायचे. आज महाराष्ट्रासमोर कुठली मोठी आव्हान आहे. दुधाच्या बाबतीत अतिशय अस्वस्थ करणारी परिस्थिती राज्यात आहे. कांद्याची तीच आहे, सोयाबीनची तीच आहे, कपासाची तीच आहे, त्यामुळे शेतकरी अडचणीत आहे. महिलांवरचे अत्याचार. पुण्यामध्ये आता मी ते यायच्या आधीच मला एक बातमी एका चॅनलवर मला आत्ताच आली आहे माझ्या व्हॉट्सअपवर की काहीतरी गाड्या फोडल्या वाटतं पुण्यात
हो, आज पण 3
वडगाव.
आज हा, तर मग गाड्या फोडल्या जात आहेत, ऍक्सिडेंट होत आहेत, लोक फरार होतात ऍक्सिडेंट करून, ड्रिंक अँड ड्राईव्ह करून, ब्लड सॅम्पल्स मिक्स होतात.
दिवस कंटिन्यू.
अरे पुण्यात चाललंय तरी काय? सुसंस्कृत पुणे आहे, शिक्षणाचा माहेरघर आहे, ड्रग्ज मध्ये वाढल्या. या सगळ्या बातम्या वर्तमानपत्र आणि चॅनलवरच बघतो ना. आणि आम्ही डेटा वाईज, आम्ही कधी कोणावर खोटे नाटे आरोप करत नाही, पण data speaks for itself.
खाजगी वडगाव शेरीमध्ये.
ताई, जागा वाटपाबाबत एक प्रश्न आहे. महाविकास आघाडी करून काल पवार साहेब पण म्हणले की लोकसभेच्या वेळेस आम्ही एक पाऊल मागे घेतले. महाविकास आघाडीत जागा वाटपाचा फॉर्म्युला कसा असणार आहे? तिन्ही पक्ष समाधानी असतील जागा वाटपाबाबत?
ही मीटिंग खरं आमची झाली पण नाही. पुढच्या मला वाटतं 25 का 26 तारखेला, 27 त्या आठवड्यामध्ये महाविकास आघाडीची मीटिंग होईल, तेव्हा आमचे वरिष्ठ तिन्ही जे नेते असतील तिन्ही पक्षाचे ते तुम्हाला सांगू शकतील. त्या प्रक्रियेत मी नाही.
तर राज्यात कुठे नाही, राज्यात इतकी अस्वस्थता आणि अशांतता असताना सुद्धा लोकसभेच्या पराभूत उमेदवाराला राज्यसभेचं तिकीट दिलं जातं, त्याच्यावर काय सांगाल तुम्ही?
त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. दुसरे के घर में क्यों जाको.
काही जीएसटी काउन्सिलला अजितदादा गैरहजर राहिले. विकासाच्या मुद्द्यावर, निधीच्या मुद्द्यावर महाराष्ट्रात पैसे नको आहेत.
हा प्रश्न तुम्ही सरकारला विचारायला लागेल. जीएसटी काउन्सिलला गेल्या सगळ्याच वर्षाचा डेटा काढा ना. महाराष्ट्राकडून कोण कोण गेले, किती वेळा गेले, महाराष्ट्रावर काय झालं, महाराष्ट्राचा स्टँड काय जीएसटी काउन्सिलवर, या सगळ्याची माहिती मला वाटतं सरकारकडून विचारला सरकारला प्रश्न तर जास्त संयुक्तिक राहील.
राज्यात मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याचे संकेत दिले जात आहेत.
आता होतंय,
राज्यात मंत्रिमंडळाचे विस्तार होण्याचे संकेत दिले जात आहेत. ताई, एवढे प्रश्न ऐरणीवर असताना मंत्रिमंडळाचा विस्ताराची गरज खरंच आहे राज्यात?
आता विधानसभेची आचारसंहिता 2 महिन्यांनी लागणार आहे ना, असं
हो,
दोनच महिने, 60 दिवस राहिले.
2च महिने
होईल असं बोलतात ह्याच्या आधीच.
म्हणजे मग 2 महिन्यासाठी करतायत का? कारण का आता 2 महिन्यांनी किती आता
नाही,
करेक्ट.
काही दिवस
ताई, आता गेल्या 10 वर्षात पुणे
पुण्यात जी तोडफोड झाली, वडगाव शेरीमध्ये जी तोडफोड झाली त्याच्यामध्ये पोलिसांची पण गाडी फोडण्यात आलेली आहे. काही वेळापूर्वी हडपसर पोलीस स्टेशनच्या लॉकअप मधून एक आरोपी सुद्धा पळालेला आहे.
व्हॉट?
गृह खातं नेमकं काय करतंय?
हो,
पोलिसांचा धाक हा राहिलेला नाहीये.
चोरीच्या घटनेतील आरोपी होता ताई.
बघा आता मी जे गेले 6 महिने वर्ष म्हणते तोच तुमचा प्रश्न झालाय ना. तुम्ही डेटा काढून बघा तुमचा, जे जे मी गेल्या वर्षभरात बोलले तशा तशा घटना होत गेल्या. कांद्याबद्दल अमोलदादांनी आणि मी पार्लमेंटमध्ये बोललो, दुधाच्या भावाबद्दल बोललो, आरक्षणाबद्दल बोललो, दुष्काळाबद्दल बोललो. दुष्काळाबद्दल मी डिसेंबर पासून सातत्याने म्हणते की नियोजन पाण्याचं करा, चाऱ्या छावण्या करा, सरकारनी केल्या नाहीत आणि तुम्ही बघताय काय काय झालं त्याच्यात. आणि तेच मी क्राईम बद्दल बोलते. महाराष्ट्रामध्ये जो क्राईम होतोय तो क्राईमचा डेटा तुम्ही काढून बघा. मी काही वैयक्तिक कुणावरच टीका करत नाही आणि मला गृहमंत्रीबद्दल, गृह मंत्रालय, महाराष्ट्राच्या पोलिसांबद्दल मला सार्थ अभिमान, पण त्याला तो मंत्रालय कसं चालतंय
ताई,
ते बदलले पाहिजे
हा
लोकसभेच्या जर जागा दिखला ना, आपल्या 8 जागाल्यात 80%चा स्ट्राईक रेट आहे आपला.
गृहमंत्री.
त्यावरून मी जसं जागा वाटपाबद्दल विचारलं, sanjayraut असं म्हणाले की जरी sharadpawar साहेबांच्या राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट जास्त असला तरी सुद्धा विधानसभेत तसं होणार नाही, समसमान जागा वाटप होईल, 96 जागा प्रत्येकाच्या हिस्स्याला येतील असं काही.
मला खरंच यातलं काही माहिती नाही. मी त्या प्रक्रियेत आता नाहीये, त्याच्यामुळे मी कसं बोलणार.
ताई,
पुण्यात रील्स
अटल सेतूवर क्रॅक दिसले होते काल.
बघितले मी.
आज रिपेअर वर्क चालू आहे, काय म्हणाल? आता झालेलं अटल
नाही, जीव मुठीत घेऊन जायचं आता त्या अटल सेतूवर, दुसरं काय बोलणार मी. आणि ही काय पहिली गोष्ट नाहीये. अटल सेतूचं जसं तुम्ही दाखवलंय तसं तुमच्या सगळ्या चॅनल्सवर अनेक, म्हणजे आपण हातावरची खपली काढतो ना तसे रस्त्यावरचे कव्हर्स काढतात, असे अनेक व्हिडिओज दिसतात. अहो आम्ही सगळे टॅक्स भरतो, मी पण टॅक्स भरते, तुम्ही पण टॅक्स भरता, त्या टॅक्सच्या पैशांनी हा विकास होतो. आणि ह्या विकासामध्ये जर ही क्वालिटीचा इश्यू होत असेल तर ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे.
डेव्हलपमेंट हे
Not just in haste. त्याचे जे म्हणजे मला आठवतं कर्नाटकामध्ये 40% सरकार होतं, आता हे 30, 40 का 50% सरकार आहे. ते थोडा अभ्यासपूर्वक आम्हाला बघावं लागेल, कारण प्रत्येक इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टमध्ये अशाच गोष्टी कशा होतात. नवीन रोड्स येत आहेत, नवीन रिंग रोड्स होत आहेत, त्याच्यामध्ये अनेक लोक अनेक गोष्टी वर्तमानपत्रात वाचायला येतात. त्यामुळे नक्की ही जी डेव्हलपमेंट होते ती व्यक्तींची होते का आपल्या नागरिकांसाठी होते, हा एक अभ्यासाचा विषय आहे.
नाही, विधानसभेत पक्ष तुम्हाला जी जबाबदारी द्यायची ती देईलच, पण तुम्हाला स्वतःला राज्यभर दौरा करायला आवडेल?
आता पक्ष करतील तो दवारी, एक तर पार्लमेंट सुरू होणार आहे, पार्लमेंट नंतर बजेट सेशन आहे, बजेट ही खूप महत्वाचं सेशन असतं आणि अर्थातच प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकारी इलेक्शन मध्ये आलं की 24/7 सतरंजी उचलण्यापासून भाषण करण्यापर्यंत सगळ्यांनी सगळं करायचं.
डेव्हलपमेंट व्यक्तीची होतीये त्याची दादा वरची विज्युअल्स
रील्स व्हायरल होत आहे पुण्यात, जीवघेणे रील्स तयार केले जात आहेत. रील्स व्हायरल होत आहे, जीवघेणे रील्स तयार केले जात आहेत, त्यावर तरुणांना काय सांगाल? कारण त्याच्यात
नाही, मी काल बोलले त्याच्यावर आणि आज सकाळच्याही भाषणात मी बोलले की रील्स हे एक आनंदाचे दोन क्षण आहेत, त्याच्यात रिस्क घेणं हा मला नाही वाटत फारसा शहाणपणा आहे. त्याच्यामुळे घरी तुमची कोणीतरी वाट बघतंय हे घरातून तुम्ही जेव्हा बाहेर जाताना हे प्रत्येक व्यक्तीने लक्षात ठेवलं पाहिजे. आणि हे जे रील्स घेतायत मला असं वाटतं ते पूर्णपणे थांबलं पाहिजे. आणि जीव घेणे जर कोणी रील्स घेत असेल तर मला वाटतं तातडीने पोलिसनी त्याच्यात इंटरव्हेन्शन केलं पाहिजे.
ताई, आता दोन्ही गोष्ट नाही, जालन्याचं आणि पुण्याचं आज कदाचित संपेल असं सरकारचा प्रयत्न आहे. त्यानंतर असा एक प्रयत्न होऊ शकतो राज्यात, ऑब्व्हियसली वातावरण तयार झाले मराठा विरुद्ध ओबीसी, त्याचा पॉलिटिकल मायलेज घेण्याचा प्रयत्न होऊ शकतो, तर ते थांबवण्यासाठी काय?
हो, ट्रिपल इंजिन सरकारला विचारा ना, 200 आमदारांचं ट्रिपल इंजिन सरकार आहे, ह्यांनी काहीतरी जबाबदारी घेतली पाहिजे ना. हे सगळे जे प्रश्न झाले ते ट्रिपल इंजिन खोके सरकारचे आहेत, आमचे नाही आहेत. आम्ही क्रिएट केले नाहीत, त्यांनी क्रिएट केले. कारण का ते आम्ही करणार म्हणून सांगतात, सत्तेमध्ये आल्यावर काहीच करत नाही. मग अर्थातच लोकांच्या मध्ये अस्वस्थता होणार. आणि आरक्षणाचा विषय असेल, शेतकऱ्यांचा असेल, मुलांची फी, ज्यांची ज्यांची मुलगी होती ते आहे आता शिक्षणाला, त्यांना असं वाटलं की आपली फी माफ होणार. सगळ्या पालकांना फी भरावी लागली आहे. मग काय झालं त्या निर्णयाचं? मला तर वाटतं की सगळ्या पालकांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं पाहिजे आणि त्यांनी नाही केलं तर पार्लमेंट झाल्यावर मी करेन, कारण का अन्याय आहे सरकार. ओके,
जरांगेंच्या आंदोलनावर भुजबळ म्हणतात की कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही.
ओके.
ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.